आदरणीय दादा लांडगे यांनी तिथं खूप डेव्हलपमेंट केलेली आहे. तर ज्या काही गोष्टींच्या समस्या आहे, समजा लाईट असो, वीज असो, पाणी असो, या सर्व काही संबंधित गोष्टी ज्या आहेत त्या सर्व निराकरण आदरणीय आमच्या महेशदादा यांनी केलेलं आहे.
आता शरद पवार आणि अजित पवार एक झाल्यात, ह्याचा काय प्रभाव पडेल असं तुम्हाला वाटतं?
इथून पाठीमागे ते एकत्र होते ना, तेव्हा काय फरक नाही पडला, मग आता पण काय फरक पडू शकत
पण ह्या वेळेस जरा दादांनी लयच मनावर घेतलं अजित दादाने.
काही करू शकत नाही ते.
बरोबर, भरपूर आरोप केले ना आता.
आरोप प्रत्यारोप हे राजकारण आहे, आरोप प्रत्यारोप चालतातच. पण जो स्वतः काम करतो, ग्राउंड लेवल लोकांच्या समस्या सोडवतो, त्याला लोक इथं सर्वसामान्य जे हे स्थानिक नागरिक आहेत आपले, ते सर्व त्यांना मानतात.
बरं, कुठेतरी अजित दादांचा समतोल ढळला असं वाटतं का तुम्हाला?
त्यांचा ढसळलाय, त्यांचा समतोल ढसळलाय. त्यांना दिसते आपली हार आहे या ठिकाणी आता. त्यांची सीटं या ठिकाणी येणार नाहीयेत. बीजेपी 100+ क्रॉस करणारच आहे.
करणारच आहे.
100% करणार.
मग अजित पवार बंगारवाला हे अशी काही उपोषण देत नासका आंबा वगैरे असं आज.
काही नाही, काही नाही. त्यांनी त्यांच्या स्वतःकडे पाहायचं आणि मग बोलायचं. आपल्या पोराचं बघा ना मला.